नमस्कार प्रेक्षको, तुम्हा सर्वांचं आपल्या Manoj Bundhe Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी पालघर येथे वाढवण बंदराच्या उद्घाटन प्रसंगी आले होते. यावेळी आमदार विनोद निकोले आणि येथील स्थानिक भूमिपुत्रांनी मोठ्या प्रमाणात एकच जिद्द वाढवण बंदर रद्द अशा प्रकारचा निषेध व्यक्त करण्यात आला. एकूणच आमदार विनोद निकोले काय म्हणाले ऐकूया.
सर, काय सांगणार, कशा पद्धतीचं आंदोलनाचं स्वरूप असेल आणि तुमचा विरोध काय?
तर म्हणजे वाढवण बंदराला हा गेल्या अनेक वर्षापासून प्रचंड विरोध असताना सुद्धा, येथील सबंध स्थानिकांचा, भूमिपुत्रांचा प्रचंड विरोध असताना पण आज आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब इथे पालघरमध्ये येऊन या वाढवण बंदराचं उद्घाटन करतायत. आज आम्हाला असं वाटतंय की एवढा प्रचंड विरोध असताना पण आज एवढा पोलीस फाटा इथे एवढा लावण्यात आलेला आहे की आम्हाला गावातून आमच्या रस्ते म्हणजे आमच्या स्वतःच्या गावातून बाहेर निघणं कठीण झालेलं आहे. अशा पद्धतीची परिस्थिती इथे निर्माण करून ठेवलेली आहे. हे काय योग्य नाही. आम्हाला असं वाटतं की एक हा हुकुमशाहीकडे हे वाढवण बंदरचं जे उद्घाटन आहे हे हुकुमशाही पद्धतीने केलं जातं असं आम्हाला याच्यातून निदर्शनास येतं. खरं म्हणजे या भागातला समुद्र किनाऱ्यावरचा जो मच्छीमार आहे हा साधारणतः 2-2.5 लाखाच्या जवळपास हा मच्छीमार जो आहे हा ह्या वाढवण बंदरामुळे त्यांची मच्छीमारी पूर्णतः बंद होणार आहे. त्याचप्रमाणे आता आम्ही जेव्हा बघतोय की हे सर्व मोठमोठे हायवे, नंतर रेल्वे असे जे प्रोजेक्ट इथून या वाढवण बंदरामुळेच केवळ होत आहेत आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित केल्या, त्याचा मोबदला ते सगळं मिळत नाही, परंतु विरोध असताना पण ते जबरदस्ती संपादित केल्या गेल्या आणि आज हे उद्घाटन केलं जात आहे. खरं म्हणजे या भागातील प्रचंड मोठ्या संख्येने हा विरोध या ठिकाणी होणार आहे. वरोर बस स्टॉप इथे ह्या परिसरातील सर्व लोक एकत्र येणार आहेत आणि हा विरोध आम्ही यावेळेस दर्शवणार आहोत.
या विरोधाचं स्वरूप कसं असणार आहे? किती लोक या ठिकाणी?
हे बघा, तसं अजून आम्ही काय निश्चित असा आकडा देऊ शकत नाही की किती लोक जमतील, परंतु लोकांच्या तीव्र भावना आहेत की बाबा हे वाढवण बंदर रद्द झालं पाहिजे आणि त्या अनुषंगाने मोठ्या संख्येने लोक इथे उपस्थित होतीलच आणि साधारणतः 12-1च्या दरम्यान हे इथे निदर्शन आम्ही करूया. आता त्याचं स्वरूप सांग, आता आता लगेच त्याचं स्वरूप सांगता नाही तशा पद्धतीने. अजून माननीय सुनील भुसारा साहेब इथे अजून येत आहेत, ते येतील. संपूर्ण महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली आणि पालघर जिल्ह्यातल्या संपूर्ण ज्या आदिवासी संघटना आहेत त्या सर्व मच्छीमार संघटना आहेत, सर्व एकत्र येऊन हे निदर्शन आम्ही करणार आहोत.
निकोले साहेब, की एकीकडे तुम्ही इकडे निदर्शनं करतायत, बऱ्याच बस या ठिकाणी भरून कार्यक्रमाला जात असताना सुद्धा दिसत आहे, मग ही जी लोक आहेत ते नेमकं
तर बघा, पालघर म्हणजे डहाणू आणि ह्या परिसरातले पालघर जिल्ह्यातील ह्या ज्या काही ग्रामपंचायत लेवलला ज्या बसेस पाठवल्या होत्या त्या काही भागातून काही लोक गेले असतील, पण बऱ्याचशा ग्रामपंचायतमधून ह्या बसेस खाली गेलेल्या आहेत. त्या आम्हाला दिसत आहेत, व्हिडिओ येत आहेत, बऱ्याचशा ग्रामपंचायत लोक खाली गेलेले आहेत. आता काही येताना गुजरातवरून बसेस दिसल्या आम्हाला, छोट्या छोट्या गाड्या, ज्या माझी काही गाड्या किंवा इको अशा गाड्या बऱ्याचशा गुजरातमधून येताना दिसल्या. तर मला वाटतं गुजरातमधून पण त्यांनी लोक आणण्याचे इथे सोय केली असती.
यावर या सगळ्या आंदोलनाला कुठे तुम्हाला म्हणजे दबाव वगैरे आहे का किंवा काय तुमच्यावर प्रशासनाकडून काही सांगण्यात येतं?
नाही, असं काही नाही आहे. आता लोकशाहीमध्ये आम्हाला हे वाढवण बंदर नको आहे, आमचा विरोध आहे, तो विरोध आम्ही दर्शवणार. त्याच्यामध्ये असं कोणाचं प्रेशर वगैरे असं काही नाही.
आपण बघितलेलं आहे की सध्या वाढवण बंदराच्या तिकडे पंतप्रधान भूमिपूजन सोहळा करतील आणि दुसरीकडे या ठिकाणी दोन आमदारांच्या नेतृत्वाखाली तीव्र असं निदर्शनं सुद्धा करण्यात येणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संतोषसह विजय गायकवाड, TV9 Marathi.
Rahul Patil, Rahul Patil.
घोषणा द्या ना, घोषणा द्या.
वाढवण बंदर रद्द झालंच पाहिजे. वाढवण बंदर रद्द झालंच पाहिजे. पालघर जिल्ह्यातील मच्छीमार शेतकऱ्यांना देशोधडी लावणारं वाढवण बंदर रद्द झालंच पाहिजे. वाढवण बंदर रद्द करा. वाढवण बंदर रद्द करा. हुकुमशाही बंद करा. हुकुमशाही बंद करा. पुलिस की तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
पुलिस की दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
वाढवण बंदर रद्द झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
एकच जिद्द. एकच जिद्द.
वाढवण बंदर रद्द.
वाढवण बंदर रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
वाढवण बंदर रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
मच्छीमारांना उद्ध्वस्त करणारं वाढवण बंदर रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
अदानी चले जाओ.
चले जाओ, चले जाओ.
अदानी चले जाओ.
चले जाओ, चले जाओ.
वाढवण बंदर रद्द झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
वाढवण बंदर रद्द झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.